हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर खूप महिलांच्या, खूप बायकांच्या अशा म्हणजे खूप प्रॉब्लेम असतो की जेव्हा आपण पीठ म्हणजे चक्कीवरून जेव्हा पीठ दळून आणतो तेव्हा घरामध्ये त्याला आपण चाळण मारतो. तर चाळण मारताना खूप असं सारं घरामध्ये पीठ पीठ खूप धुराळा उधळतो त्याचा, व्हाईट सगळं सफेद सफेद घरामध्ये होऊन जातं. किंवा पीठ चाळतानासुद्धा सगळं उडतं, सगळं किचन वगैरे जिथं चाळसान तिथं सगळं सफेद सफेद होऊन जातं. तर त्याच्यासाठी मी आता एक भन्नाट अशी ट्रिक घेऊन आलेले आहे. तुमच्या घरात कधीच म्हणजे धूळ पण उधळणार नाही, भांडीसुद्धा सफेद होणार नाही किंवा किचन ओटासुद्धा सफेद होणार नाही. जिथं तुम्ही चाळण चाळता म्हणजे जेव्हा पीठ जिथं चाळता, पिठाला जेव्हा चाळण मारता तेव्हा तिथं सुद्धा सांडणार नाही. आणि एकदम सोपी आणि एकदम साधी सरळ सोपी ट्रिक आहे, मी तुम्हाला ती दाखवणार आहे. तुम्ही नक्की ती फॉलो करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला ती कशी वाटली. तर चला तर मग वरती वगैरे सगळीकडे उडतं, तर तुम्हाला मी दाखवते. आता आपण हे जेव्हा असं पीठ घेतो किंवा असं चाळतो <clears throat> तेव्हा आपल्याला असं चाळणीला हा धक्का पण मारा असं हे करावं लागतं. हे पहा तुम्ही, सगळं असं उडतं घरामध्ये, असं असं केलं तर पूर्ण उडून जाते. हे असं करताना पूर्ण घरामध्ये आणि आपल्याला सर्व घर पुन्हा एकदा पूर्ण पुसून घ्यावं लागतं किंवा कपडा मारावा लागतो आणि आपल्या अंगावरती सुद्धा खूप सारं धूळ उधळते. तर त्याच्यासाठी मी आता तुमच्यासाठी एक भन्नाट अशी म्हणजे खूप सोपी आहे, म्हणजे काही जास्त हे करायचं नाही आपल्याला, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथं माझं ज्वारीचं आहे आणि इथं गव्हाचं आहे. तर मला ते दोन्ही पण चाळण मारून ठेवायचे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे, प्रत्येक महिलेच्या फायद्याचं आहे ते. तुम्ही जरूर हा व्हिडिओ पहा आणि तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा हा व्हिडिओ, की जेणेकरून प्रत्येकाला काहीतरी वेगळं युनिक असं वाटलं पाहिजे. तर मी तर आता इथं ग्लास घेतले, तर तुम्ही बोलसाल. तर आता इथं मी ग्लास घेतले, त्या ग्लासमध्ये पीठ घेतले. तर काय करायचं आपल्याला, एकदम साधी सोपी आहे. आता ही चाळण आहे, ही जी चाळण आहे ही अशी ठेवायची, पलटी ठेवायची, मग आपला ग्लास हे असं करायचं आणि हलक्या हाताने हे फक्त हे असं असं फिरवायचं जागेवरती. पाहू शकता तुम्ही कुठंही आपलं पीठ सांडत नाहीये, जागेवरतीच हे करते, जास्त पांगवायचं नाही आपल्याला. पाहू शकता किती छान असं पीठ पडते खाली, साईडला धूळ पण उधळत नाहीये आणि पटकन होऊन जातं आणि आपण पण आपल्या घरात सुद्धा घाण वगैरे होत नाही, खूप फास्टमध्ये होतं. जसं तुम्ही कराल तसं खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या जवळच्यांना पण, जवळच्या मैत्रिणींना वगैरे ही नक्की शेअर करा ही जी व्हिडिओ आहे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही नक्की पहिल्यांदा तुम्ही ट्राय करून पहा आणि मला सांगा की कसा वाटेल तुम्हाला हा व्हिडिओ. पाहू शकता तुम्ही कुठंच असं धूळ वगैरे उधळत नाही, जागेवरती आपलं होतं आणि पूर्ण घरामध्ये सुद्धा धूळ उधळत नाही, आपली कामं पण वाढत नाही, झटपट अशी कामं होतात आपली. कारण का आपल्याला हेच हवं असतं, कारण का आपल्याला एक गव्हाचं म्हणा कोणतंही पीठ जर चाळायचं असेल तर हे असं सगळं खटापट करावंच लागते आणि खूप सारं आपल्याला हे होऊन जातं. आता हे माझं चाळण निघालेलं आहे, पाहू शकता ग्लास पण रिकामा झालेला आहे. तर अशी ही ट्रिक आहे. तर तुम्हाला कशी वाटली ट्रिक मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नक्की ह्याला तुम्ही नक्की फॉलो करा, नक्की तुम्हाला आवडेल. पाहू शकता पीठ आपलं किती छान असं चाळून पण झालं आणि कुठेही धूळ उधळलेली नाही, नाही माझ्या अंगावरती पण नाही उधळली. आपल्याला आपण पण आपलं पण कपडे वगैरे खराब होत नाही आणि घरामध्ये पण खराब होत नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा.